नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
मी आपल्याला एक सांगू इच्छितो, माडग्याळ हा जिल्हा परिषद जो जाडरबोबलाद गट आहे, माडग्याळ पंचायत समिती, जाडरबोबलाद पंचायत समिती आणि जाडरबोबलाद जिल्हा परिषद ह्या गटातील राष्ट्रवादी पक्षाचे हे जे तिन्ही उमेदवार आहेत, हे तिन्ही उमेदवार 100% निवडून येणार यात काही शंका मला तर वाटत नाही. कारण मी 1997ला ज्या जिल्हा परिषदेमध्ये अतिशय बिकट असा जिल्हा परिषद असताना सुद्धा लोकांनी मला मदत करून निवडून दिलं, त्या अनुषंगानं आज सुद्धा तीच परिस्थिती ह्या जिल्हा परिषद गटामध्ये पूर्णतः तयार झालेली आहे. आणि त्यावेळेला मी 184 मतांनी निवडून आलो, परंतु ही जी निवडून येणारी लोकं आहेत आत्ता, एक सावित्रीबाई पाटील, पुन्हा अंकलगी मॅडम आणि इथल्या ह्या सुमन शालन कोरे, हे अतिशय भविष्य असं म्हणजे एवढ्या मताने येतील असं सांगता येणार की असंख्य मताने निवडून येणार, हजारोच्या लीडनं. ही माझा अगदी मनोदय झालेला आहे आणि खात्री झालेली आहे. मी सगळीकडं प्रत्येक माझ्या दोस्तांना फोन करून विचारल्यानंतर सगळ्यांनी सांगितले की 100% आम्ही यांनाच मतदान करणार आहे. त्यामुळं माझा आणि हा तम्माण्णा रवी जे आहेत ते अतिशय धडपडे माणूस असल्यामुळं पूर्ण त्याला देशाचा अभ्यास आहे, देशात तो फिरू शकतोय, अनेक राज्यामध्ये जाऊ शकतोय, अनेक राज्यामधली कामं करू शकतोय. तसं आमच्या ह्या जिल्हा परिषदेमध्ये त्याचं चांगलं नाव आहे आणि तसंच या महाराष्ट्रामध्ये सुद्धा तो प्रत्येकाच्या सान्निध्यामध्ये असणारा माणूस आहे आणि धडाडी एवढी आहे की तो अभ्यास असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी जाणार आहे. त्यांच्या मंडळीसुद्धा हुशार आहेत, अंकलगीची सुद्धा हुशार आहेत. तसंच हा शालनताई जी आमच्या गावची कोरेची मुलगी आहे, ते अतिशय हुशार आणि तेजस्वी आहे. त्यामुळं 100% इथलं मतदान चुकून दुसरीकडे जाणार नाही. माडग्याळ तर जवळजवळ मला वाटतं 95% मतदान एकाच बाजूने जाईल असं माझी खात्री आहे.